झाली Aavni.
आता आम्ही सर्वजण आवणीला चाललोय आणि आम्हाला मध्येच वैल लागलाय आणि आमच्यासोबत जे माणसं आले ते पूर्ण आखडलेली आहेत, बघू शकता.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।
ते लोक किती भारी काम करतायत ते.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
लढवलं तिथं
तिथे समोर खाडी आहे, बांबू भेटला आडवा, मी वाचलो.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
बांबू निघला, बांबू बांबू हो गेला.
आता झाली Aavni.
आता आमचं लावून झालंय आणि आम्हाला खूपच थंडी लागली, पाऊस पडत होता. तर आम्ही असेच आता कापत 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 घरी चाललोय.
खत्म,
माझ्या मागे पण माणसं आहेत.
Bye bye, tata, good bye, गया.
हिची चालायची मारामार झाली.